श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप असे नकारात्मक जाणवत असेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल, हाती घेतलेले काम पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये सतत अडचणी अपयश होत येत असेल, तुमच्या घराची तुमच्या नवऱ्याची प्रगती होत नसेल, मुलांचे शिक्षणात लक्ष लागत नसेल किंवा शिक्षणात त्यांची प्रगती होत नसेल, अशा खूप साऱ्या समस्या असतील, घरात आजारपण येत असेल, आपला पैसा आजारपणात खर्च होत असेल, अशा खूप साऱ्या समस्या असतील, म्हणजे तुम्ही पूर्ण मनाने खचला असाल तर आजपासून सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे काही उपाय करा. लक्ष्मी तुमच्या घरात हसत हसत प्रवेश करेल. मुलांचे शिक्षणात लक्ष लागेल, शिक्षणात त्यांची प्रगती होईल. तर कोणते आहेत ते उपाय जे आपण आज या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती कायम राहील. सर्वात प्रथम उठल्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांकडे नामस्मरण करायचे आहे, म्हणजे स्वामी महाराजांचे नामस्मरण करा किंवा तुमची कोणती इष्ट देवत असेल त्या देवतेचे नामस्मरण करा. सकाळची सुरुवात तुम्ही देवतेच्या नामस्मरणाने करायची आहे. यामुळे तुमचा दिवस हा पूर्ण चांगला जाईल आणि दिवसभरात तुम्ही जे काही काम हातात घेतले ते त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. शक्यतो सकाळी सात वाजायच्या आत उठण्याचा प्रयत्न करा. जो व्यक्ती सकाळी लवकर उठतो तो आयुष्यात प्रगती करतो. जो उशीरपर्यंत झोपतो त्याच्या आयुष्यात काहीही होत नाही. त्यामुळे सकाळी शक्यतो लवकर उठण्याचा प्रयत्न करा. नंतर स्नान झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवतेला अर्घ्य घ्यायचा आहे. दिवसाची सुरुवात सूर्यदेवतेच्या दर्शनाने करायची आहे. यामुळे तुमच्या जीवनात नवीन दिशा मिळेल. सूर्यदेवतेचे आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहतील. नंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील देवतांची पूजा करायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचे आहे. तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. जो व्यक्ती तुळशीची नित्यनियमाने पूजा करतो त्या व्यक्तीवर माता लक्ष्मीही प्रसन्न होते आणि श्री हरिविष्णूचीही आशीर्वाद राहतात. कारण श्री हरिविष्णूंनी तुळशी अत्यंत प्रिय आहे, म्हणून तर तुळशीला आपण विष्णुप्रिया असे म्हणतो. म्हणून तुळशीला नित्यनियमाने जल अर्पण करायचे आहे आणि तुळशी मातेची पूजाही करायची आहे, कारण तुळस ही साक्षात लक्ष्मी आहे. तसेच दर गुरुवारी तुळशीला कच्चं दूध अर्पण केल्यामुळे देखील लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी या कमी होतात. उत्पन्नाचे नवीन नवीन स्रोत आपल्याला मिळतात. ज्या घरातील महिला ही कायम सकारात्मक असते, म्हणजे ज्या महिला नेहमी चांगलाच विचार करतात त्या घराची कायम प्रगती होत असते. कारण आपण जसा विचार करतो तसाच आपल्या घरामध्ये घडत असते. कारण वास्तू ही कायम तथास्तु म्हणत असते.
म्हणून घरातील मुख्य महिलेने नेहमी चांगलाच विचार केला पाहिजे. किती भांडण, कटकटी, वादविवाद असतील तरी त्या सर्व गोष्टींकडे सकारात्मकतेने पाहिले पाहिजे. यामुळे देखील आपल्या पतीची प्रगती होते, कारण पत्नी ही अर्धांगिनी असते आणि जसे पत्नी काम करते, ज्या गोष्टी करते त्याचे अर्धे फळ किंवा पूर्ण फळ आपल्या पतीला मिळते. त्यामुळे घरातील महिलेने आपले घर कायम स्वच्छ ठेवले पाहिजे. घरातील कानाकोपरा हा स्वच्छ केला पाहिजे. दर शनिवारी घरातील जाळे जळमटे हे काढले पाहिजेत. घरातील फरशी दर शनिवारी खडे मीठ टाकून पुसली तर घरातील नकारात्मकता असते ती नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मकता वातावरण निर्माण होते. तसेच मंगळवारी नखे किंवा केस कापू नये, गुरुवारी सुद्धा नखे आणि केस कापू नये. तर शुक्रवारचा दिवस हा केस आणि नखे कापण्यासाठी सर्वोत्तम म्हणजे शुभ मानला जातो. दर शुक्रवारी महिलांनी केस धुतले पाहिजे. तसेच आपली वैयक्तिक स्वच्छता जी असते ती दर शुक्रवारी केली पाहिजे. तसेच जो काही साज शृंगार असतो तो प्रत्येक महिलेने हा दर शुक्रवारी करायचा आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो आणि माता लक्ष्मीने कायम सहज शृंगार केला असतो. त्यामुळे दर शुक्रवारी आपण चांगले कपडे, चांगली साडी आणि दागदागिने किंवा हाताला मेहंदी, हाताला नेलपेंट लावायचे आहे आणि आपण हा साज शृंगार करायचा आहे. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी मातेचे आगमन होते. तसेच काही महिलांना सवय असते की थोडीशी फाटलेली कपडे असतात ती महिला किंवा थोडासा गाऊन फाटलेला असतो ती महिला घरात वावरत वापरत असते. तर असे कपडे अजिबात वापरू नका. खास करून महिलेने अजिबात वापरू नका, कारण महिला ही घरची लक्ष्मी असते आणि घरातल्या लक्ष्मीने जर फाटके कपडे घातले तर आपले आयुष्य हे फाटलगत होते. त्यामुळे घरातील महिलेने हे कायम टापटपतच राहावे. याचा खूप असा परिणाम हा आपल्या पतीवर, मुलांवर हा होत असतो. म्हणून घरातील मुख्य जी महिला असते तिने कायम स्वच्छ आणि चांगलीच कपडे घातली पाहिजे. तसेच सायंकाळी घरामध्ये दिवा, अगरबत्ती, धूप केली पाहिजे. तुळशीजवळ दिवा सायंकाळी लावला पाहिजे. तुळशीजवळ दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र रोज म्हणावा. यामुळे देखील आपल्यावरती श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि जर श्रीहरी विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी आपल्यावरती आपोआप प्रसन्न होते, कारण जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी आपोआपच येते. त्यामुळे तुळशीची जी काही पूजा आहे ती रोज नित्यनियमाने घरातील महिलेने केलीच पाहिजे. तसेच तुळशीच्या झाडाजवळ अजिबात केरकचरा, घाण नसावी. तुळशीचे झाडे कुंडी स्वतंत्र आणि स्वच्छ ठिकाणीच ठेवलेली असावी. तुळशीच्या झाडारोपामध्ये किंवा कुंडीमध्ये जर दुसरी रोपे उगवू आली तर ती वेळच्या वेळी काढून टाकावीत. तुळशीचे झाड हे स्वतंत्र असावे आणि स्वच्छ असावे. यामुळे देखील आपल्यावर लक्ष्मी माताही प्रसन्न नव्हते. तसेच घरातील महिलेने कायम घरावर घरात लक्ष दिले पाहिजे. घरातील मीठ, तांदूळ आणि पीठ हे कधीही संपू नये. ते संपायच्या अगोदरच ते दुकानातून विकत आणावे. या तीन गोष्टी आहेत त्या घरातून कधीही संपू देऊ नये. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. घरातील महिलेने कायम हसतमुख चेहऱ्याने घरात राहावे. जर स्त्री आनंदी असेल तर घरातील सर्व व्यक्ती आनंदी असतात आणि ज्या घरात आनंदी हसतमुख घर असते त्या घरात लक्ष्मी मातेला राहायला देखील आवडते. म्हणून घरात कायम आनंदी राहावे. कोणाबद्दलही वाईट बोलू नये, अपशब्द काढू नये. जर दुसऱ्याच काही चांगलं होत असेल तर चांगलं म्हणावं, त्या व्यक्तीबद्दल वाईट विचार करू नये. ज्या व्यक्तीला दुसऱ्यांचे चांगले झालेले पाहायला आवडते, दुसऱ्याला आनंदी पाहायला आवडते, त्यांच्यावर खरं देवतांची कृपा राहते आणि त्याही भक्तीला आपल्या आयुष्यभरात आयुष्यात भरभरून असे काही आनंद मिळते. म्हणून कायम दुसऱ्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच घरामध्ये ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, ज्या बिघडलेल्या आहेत, त्या वेळच्या वेळी बाहेर काढून टाकाव्यात, त्या तशाच घरात ठेवू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि अशा वस्तू आपल्या प्रगतीत बाधा आणतात. तसे तुटलेले फर्निचर असेल ते वेळच्या वेळी बदलले गेले पाहिजेत. घरात अशी कोणतीही वस्तू नसावी की ती तुटलेली आहे. जर ती तुटलेली असेल तर ती टाकून द्या किंवा भंगारमध्ये द्या, पण ती वस्तू घरात अजिबात ठेवू नका. या वस्तूमुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडचण निर्माण होतात, कारण ऊर्जा त्या वस्तूवरती एक नकारात्मक ऊर्जा असते आणि ही ऊर्जा आपल्या प्रगतीवर बाधा आणते. तसेच घरातील एखादी वस्तू आहे किंवा बेड, कपाट आहे, ते खूप दिवसांपासून एकाच जागेवर असेल तर त्या जागेवरती सुद्धा नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते. म्हणून महिन्यातून किंवा दोन महिन्यातून आपल्या घरातील फर्निचर जे आहे ते चेंज करायचे आहे, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवायचे आहे, थोडासा बदल करायचा आहे. यामुळे देखील आपल्याला प्रसन्न वाटते, घरात सकारात्मक ऊर्जा येते. त्याच ठिकाणी त्याच वस्तू पाहून आपल्याला कंटाळवाणे होते आणि त्या वस्तूंवरती नकारात्मक ऊर्जा देखील साठवलेली असते. म्हणून महिन्यातून किंवा दोन महिन्यातून आपल्या घरातील जे काही आपण फर्निचर सेट केलेले असते तर त्याच्यामध्ये थोडासा चेंज हा करायचा आहे. यामुळे आपल्या घरात सकारात्मकता येते, घरात प्रसन्न वाटते आणि अशा घरात लक्ष्मीचा देखील वास हा कायम राहतो. तर हे असे काही छोटे छोटे उपाय आहेत. या गोष्टी छोट्या गोष्टी आहेत किंवा अशी काही छोटी काम आहेत ती जर आपण आपण घरामध्ये लक्ष देऊन केली तर आपल्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहील आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्यामुळे प्र घराची प्रगती होईल. तर तुम्हाला ही माहिती मी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओला श्री स्वामी समर्थ असं टाईप करा आणि तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.